अकोला जिल्ह्यातील मारोडी नगर येथील हनुमान मंदिरात कळस स्थापना कार्यक्रम दिनांक 26 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. अकोला येथून जवळच असलेल्या ग्राम मारोडी येथून हनुमान मंदिराला दिनांक 26 फेब्रुवारी सोमवार रोजी लेकीबाईच्या आणि इतर भक्तांच्या आर्थिक सहयोगाने हनुमान मंदिराला कळस स्थापना करण्यात आली आहे. ग्राम मारोडी येथील हनुमान मंदिर बांधकाम लोकसहभागातून करण्यात आले. मंदिराला कळस हा लेकीबाईच्या सहयोगाने भेट म्हणून देण्यात आलाय. कळस स्थापनेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ग्रंथ व कळस हे पालखीमध्ये ठेवून पालखी यात्रा गावातून काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीकरिता गावातील महिला मंडळींनी आपापल्या घरासमोर सडा, रांगोळी व देवाचा फोटो ठेवून सर्व मिरवणुकीमधील भाविक भक्तांचे कळसाचे तसेच पालखीचे ग्रंथाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सामदा येथील वाल्मिकी मठाचे मठाधिपती ऋषीवर हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज भांडे आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत कळसाचे पूजन व विधी करून मंदिराला कळस बसवण्यात आलाय. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराज भांडे यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर या मंदिराचे बांधकाम व कळस स्थापनेपर्यंत रात्रंदिवस मेहनत घेणारे व तनमनधन देणारे शंकरराव आपोतीकर, गणेशराव खोडके, श्रीकृष्ण तळीदे, कृष्ण खोडके, दिलीप आपोतीकर, एकनाथ भिसे यांचा गावकरी मंडळी यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच मारोडी ग्रामपंचायतचे सचिव संजय खरसाण व जिल्हा परिषद सदस्य शंकरराव इंगळे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. बाहेर गावावरून आलेल्या 300 लेकीबाईचा सरपंच, उपसरपंच, सदस्यगण व गावकरी मंडळी यांनी साडी, चोळी, दुपट्टा, टोपी, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर 2 क्विंटल महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचा परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने लाभ घेतलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय जुमळे तर आभार प्रदर्शन दीपक खोडके यांनी केले. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
बोलो. माझं नाव देवकृष्ण रामकृष्ण खोडके. हां.
आज जो आपल्या इथं कार्यक्रम झाला हनुमान मंदिरात, तो कशाबद्दल होता?
आज जो कार्यक्रम आमच्या इथं झाला तो कळसाच्या लेकीबाईचा कार्यक्रम होता, कळस नेऊन बसवायचा. तर त्यामध्ये लेकीबाईची वर्गणी, सर्व मारोळी गावातील लेकीबाईची वर्गणी 2,75,000 रुपये जमा झाली.
हो का?
हां.
आजच्या या कळस स्थापनेच्या कार्यक्रमाला पूर्ण लेकीबाई आल्या होत्या का?
हो. काळे हा लेकीबाई आल्या होत्या.
त्या लेकीबाईंना कळस स्थापनेच्या बद्दल आल्या, आपल्या एकूण काही सप्रेम दिला का मंडळाच्या एकूण गावकऱ्याच्या वतीनं काही?
त्याला सप्रेम भेट भेटला.
काय दिलं?
नंदादीप, दुपटा, टोपी, पीस आणि काही प्रसाद.
हा, जवळ माणसं सर्व आले होते मग सर्व?
हा, सर्व जवळ माणसं.
या कार्यक्रमात भेटीगोटी झाल्या समजा.
भेटीगोटी सर्वांच्या झाल्या.